आताची महत्त्वाची बातमी, बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी ती म्हणजे बारावीचा निकाल त्र्याण्णव पूर्णांक सदतीस टक्के लागला. एकूण पंच्याण्णव पूर्णांक चव्वेचाळीस टक्के मुलं उत्तीर्ण झालेत. बारावीच्या परीक्षेत कोकण विभाग अव्वल आहे, तर निकालात मुलींनीच बाजी मारली आहे. मुंबईचा निकाल मात्र सर्वात कमी लागलाय. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचा इयत्ता बारावीचा निकाल जाहीर झालाय. बोर्डाकडून घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत निकालाची आकडेवारी जाहीर करण्यात आली आहे. दुपारी एक वाजल्यापासून विद्यार्थ्यांना निकाल ऑनलाईन पाहता येणार आहे. तर यंदा बारावीचा निकाल त्र्याण्णव पूर्णांक सदतीस टक्के लागला. यंदाही निकालात कोकण विभागानं बाजी मारल्याचं पाहावयास मिळत आहे. एक्क्याण्णव पूर्णांक एकावन्न टक्के निकालासह कोकण विभाग अव्वल ठरलाय, तर एक्क्याण्णव पूर्णांक पंच्याण्णव टक्क्यांसह मुंबई विभाग तळाशी आहे. यंदाही बारावीच्या निकालात मुलींनी बाजी मारल्याचं पाहावयास मिळालंय. पंच्याण्णव पूर्णांक चव्वेचाळीस टक्के मुली उत्तीर्ण झाल्यात, तर मुलांच्या निकालाची टक्केवारी एक्क्याण्णव पूर्णांक साठ टक्के आहे. तर बारावीच्या बोर्डाची पत्रकार परिषद झाली, यामध्ये त्यांनी काय म्हटलंय पाहूयात.
सर्वांना धन्यवाद.
तर बारावीच्या परीक्षेत कोकण विभाग यावेळीही अव्वल ठरलेला आहे. बारावीचा निकाल त्र्याण्णव पूर्णांक सदतीस टक्के लागलाय, तर एकूण पंच्याण्णव पूर्णांक चव्वेचाळीस टक्के मुलं उत्तीर्ण झालेली आहेत आणि यावेळी सुद्धा मुलींनीच बाजी मारलेली आहे. मुंबईचा निकाल मात्र सर्वात कमी लागलाय. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचा इयत्ता बारावीचा निकाल जाहीर झालाय. बोर्डाकडून घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत निकालाची आकडेवारी जाहीर करण्यात आली आहे. तर दुपारी एक वाजल्यापासून विद्यार्थ्यांना निकाल हा ऑनलाईन पाहता येणार आहे. अधिकृत संकेतस्थळावर हा निकाल पाहता येणार आहे बारावीच्या विद्यार्थ्यांना.